नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण वैदिक गणित या विषयावर काही व्हिडिओ बनवतोय आणि ते सर्वांना सर्वांपर्यंत पोहोचावे, माझ्याकडे जे मला जे माहिती आहे ते आपल्यापर्यंत यावं या उद्देशाने मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर त्याच्यात पहिल्यांदा वैदिक गणितामध्ये गुणाकार ही संकल्पना आपण थोडक्यात समजून घेऊया. त्याच्यात पहिल्यांदा आपण दोन अंकी संख्येचा गुणाकार करण्याअगोदर एका अंकी संख्येचा गुणाकार करू. त्यानंतर दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्येचा गुणाकार कसा करायचा आणि आपल्याला झटपट उत्तर कसं मिळवायचं ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एक साधा गुणाकार करून बघू. 9 गुणिले 8 आपण असं जर केलं तर आपण लगेच पटकन उत्तर सांगू शकतो, 72 हे उत्तर आहे. परंतु वैदिक गणितामध्ये ते अशा पद्धतीने सोडवलं जातं की 9 आणि 10 यांच्यामधला जो फरक आहे तो एका बाजूला लिहिला जातो, 8 आणि 10 यांच्यामधला जो फरक आहे तो एका बाजूला लिहिला जातो. आणि मग नंतर या नवातनं 2 वजा करायचे किंवा आठातनं 1 वजा करायचा. तिरकस पद्धतीने ही वजाबाकी केली जाते आणि नवातनं 2 वजा केले तर उत्तर येणार आहे 7. आणि हा जो फरक आहे 10 आणि आपली जी संख्या आहे त्यांच्यामधला जो फरक आहे तर त्या दोन संख्यांचा गुणाकार इथं आपल्याला करावा लागतो आणि तो गुणाकार आपण सहजरित्या करतो की 2 बे एक बे आणि इथं ती जी संख्या आहे ती आपल्याला इथं मांडायची आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे? 72 आहे. आपण अशा पद्धतीने उत्तर काढलेले आहे. आता त्याच्यानंतर जी मोठी संख्या आहे, दोन अंकी संख्या परंतु 10च्या जवळची, या संख्यांचा सुद्धा गुणाकार या वैदिक गणित पद्धतीने आपण काढू शकतो. त्याच्यासाठी सुद्धा 10 ही संख्या एक मूळ संख्या धरून आणि त्यामध्ये त्या मग आपल्याला त्यांच्यातला जो फरक आहे तो इथं काढावा लागणार आहे. आता 10 आणि 11 मधला जो फरक आहे तर तो अधिक 1 आहे आणि 10 आणि 12 मधला जो फरक आहे तर तो अधिक 2 आहे. या इथं फरक हा आपण एकदा मांडला की त्याच्यानंतर तिरकस पद्धतीने काय करायचंय, आपल्याला इथं वजाबाकी केली तर इथं आपल्याला काय करायचे, बेरीज करायची. 11 मध्ये 2 मिळवा, एक तर 12 मध्ये 1 मिळवा, उत्तर आपलं 13च येणार आहे, ते आपण इथं मांडलेलं आहे. आणि जो फरक आहे तर त्या फरकाचा जर आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, बे एक बे. अशा पद्धतीने इथं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय बघायचंय की ज्या मोठ्या संख्या आहेत, 100च्या जवळच्या ज्या संख्या आहेत तर त्यांचा गुणाकार इथं आपल्याला करून बघायचा आहे. तर तो गुणाकार कसा करणार आपण? आता इथे एखादी आपण मोठी संख्या घेतली, समजा 96 गुणिले 97 अशा पद्धतीने एखादी संख्या घेतली आणि त्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर इथं आपल्याला 100 ही संख्या धरून आणि त्याच्या जवळच्या ज्या संख्या आहेत त्यांचा इथं आपल्याला गुणाकार आपण घेतलेला आहे. तर 100 आणि 96 मधला जो फरक आहे तर तो 4चा आहे आणि 100 आणि 97 मधला जो फरक आहे तो 3चा आहे. तर आपल्याला इथं तिरकस पद्धतीने परत 96 मधनं 3 वजा करा, एक तर 97 मधनं 4 वजा करा, उत्तर आपलं एकच येणार आहे आणि ते उत्तर आलेलं आहे 93. आणि इथं आता आपण ज्यावेळेस दोन अंकी संख्यांचा गुणाकार करू त्यावेळेस एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळेस यांचा आपण गुणाकार करू तर ते उत्तर कदाचित 3 अंक किंवा 4 अंकामध्ये येणार आहे. म्हणून इथं यांचा जो गुणाकार आहे तर तो आपण इथं गुणाकार करून घ्यायचा आहे. 4 त्रिक 12 आणि तो गुणाकार इथं असाच्या असा आपण मांडून द्यायचा आहे आणि आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 9312. हे उत्तर आपल्याला इथं याच्यातून निघालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण एक दुसरी संख्येचा आपण एक गुणाकार करून बघू. 99 गुणिले 92 असा आपण गुणाकार इथं करून बघणार आहोत. तर इथं सुद्धा आपल्याला 100 आणि 99 मधला फरक 1, 100 आणि 92 मधला फरक 8 झालेला आहे. आता इथं याच्यातून हे वजा करा, एक तर याच्यातून हे वजा करा. 99 मधून 8 वजा करा, एक तर 92 मधून 1 वजा करा. आपल्याला सोपं काय जाईल, 92 मधून 1 वजा करा तर आपलं उत्तर इथं 91 आलेलं आहे. आणि इथं या दोन संख्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. जो फरक आलेला आहे त्या दोन संख्यांचा इथं आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर तो गुणाकार करताना आपण इथं 8 आणि 1, 8 1 8, परंतु 8 1 8 असं न लिहिता त्याच्या अगोदर इथं शून्याची मांडणी आपण जरूर करायची दशकस्थानी आणि मग नंतर मात्र इथं 8 लिहायचं आहे. अशा पद्धतीने आपलं 9108 हे उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथं याप्रमाणे बेरज 100 पेक्षा ज्या जास्त मोठ्या संख्या आहेत त्यांचा सुद्धा गुणाकार करू शकतो. ते आता आपण इथं बघूया. एक उदाहरण घेतलं आपण 104 गुणिले 107 अशा मोठ्या संख्या घेतल्या आणि त्यांचा आपल्याला इथं गुणाकार करायचा आहे. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण या गुणाकार करू शकतो. 100 आणि 104 मधला फरक हा अधिक 4 आहे आणि 100 आणि 107 मधला फरक हा अधिक 7 आहे. तर काय करायचं, 104 4 मध्ये 7 मिळवायचे, एक ते 107 मध्ये 4 मिळवायचे. दोघं कसंही केलं तर उत्तर आपलं काय येणार आहे, एकच येणार आहे आणि ते येणार आहे 111. आणि इथे 4 आणि 7 जो फरक आलेला आहे तर त्या फरकाचा काय करायचं आपल्याला गुणाकार करून टाकायचा आहे. 4 आणि 7, 4 आणि 7 28. अशा पद्धतीने आपलं उत्तर लगेच तयार झाले 11,128. अशा पद्धतीने आपण वैदिक गणित पद्धतीने कुठल्या स्पर्धा परीक्षांमध्ये पटापट उत्तर आपण सोडू शकतो. तर त्यासाठी आपल्याला ही पद्धत माहिती असावी.
आणि याच्यापेक्षा सुद्धा अजून चांगले चांगले व्हिडिओ आम्हाला तुम्हाला दाखवायचे तर आमचा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. योगेश शिरोरे नावाने आमचा चॅनल आहे आणि तो नक्कीच शेअरसुद्धा करा. ओके, धन्यवाद.